नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये एकाच पिठापासून चार पदार्थ कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर आज आपली मिलेटची रेसिपी आहे, म्हणजेच आज आपण ज्वारीच्या पिठापासून हे पदार्थ करणार आहोत. पण ते पीठ कसं तयार करायचं किंवा त्या पिठामध्ये त्या ज्वारीमध्ये कोणती कोणती दुसरी धान्य मिक्स करायची, ती किती प्रमाणामध्ये करायची किंवा ते ज्वारीचं पीठ किती दिवस आपण ठेवू शकतो, अशा पद्धतीच्या तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स देणार आहे किंवा एकदम परफेक्ट असा मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. तर त्या पिठापासून कोणते चार पदार्थ आपण करणार आहोत ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर हे पारंपरिक पदार्थ आहेत. तर जुन्या बायका ज्या पद्धतीने हे ज्वारीचं पीठ दळून आणायच्या किंवा यामध्ये दुसरी धान्य मिक्स करून दळून आणायच्या आणि त्यापासून हे चार पदार्थ केले जायचे, तीच रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे सगळे juariChe padarth आहेत, एकाच पिठापासून आपण करणार आहोत. पारंपरिक पद्धत आहे आणि पारंपरिक रेसिपी आहेत. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला पदार्थ तयार करण्या अगोदर दळण आणायचं आहे, म्हणजे ज्वारी दळून आणायची आहे. तर या ज्वारीमध्ये काय काय कोणते कोणते पदार्थ किंवा धान्य मिक्स करायचे आहे ते मी तुम्हाला अगोदर दाखवते. तर इथे मी साधारण 2 शेर ज्वारी घेतलेली आहे. 2 शेर म्हणजे 4 किलो ज्वारी घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला मिक्स करायचं आहे बाकीचे धान्य. तर इथे मी हा हुरडा घेतलेला आहे. हा हुरडा म्हणजे काय, तर ज्वारी जेव्हा कोवळी असते त्यावेळेस त्याचं कणीस चुलीमध्ये भाजलं जातं आणि त्याचा असा हुरडा काढला जातो, म्हणजेच हिरवी ज्वारी काढली जाते, त्याला हुरडा म्हटलं जातं. हा हुरडा खाल्ला जातो सीझन मध्ये आणि असा वाळवून ठेवला जातो आणि हे पदार्थ करण्यासाठी यामध्ये वापरला जातो. तर साधारण हा अर्धा किलो हुरडा आहे, म्हणजेच 500 ग्रॅम हुरडा आहे, तो आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हुरड्यामुळे धपाटी आपण जे पदार्थ करणार आहोत त्याला मऊपणा येतो, म्हणजेच मऊ होतात. त्यासाठी हा पारंपरिक पद्धतीने हुरडा यामध्ये वापरला जातो. आता इथे मी साधारण 400 ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर डाळ आपल्याला यामध्ये 400 ग्रॅमच घालायचे, जास्त घालू नका, पिठाला जास्त चिकटपणा येतो. तर इथे आता ही डाळ घालून झालेली आहे. आता गहू घालायचे आहेत. गहू साधारण 250 ते 300 ग्रॅम घालायचे आहेत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे.
हे सगळं माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेलं आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. बाकीच्या पदार्थांपेक्षा किंवा डाळीपेक्षा आणि हुरड्यापेक्षा गहू थोडेसे कमी घालायचे आहेत. गव्हामुळे धपाटी करपतात, म्हणजे त्याला काळे डाग पडतात, त्यासाठी गव्हाचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं जातं. तर इथे मी आता एक वाटी धने घेतलेले आहेत, अर्धी वाटी जिरं घेतलेलं आहे आणि साधारण 2 ते 3 हळकुंड मी बारीक करून घेतलेली आहेत, म्हणजे फोडून घेतलेले आहे. तर हे सगळं आपण यामध्ये मिक्स करूयात. तर इथे तुम्ही पाहू शकताय हळकुंड मी एकदम बारीक अशी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने या पिठाचा रंगही खूप छान येतो आणि हे जे आपण बाकीचे पदार्थ घातलेले आहेत, धान्य घातलेले आहेत, त्यामुळे या धपाट्यांना इतकी भारी चव येते. ही सगळं पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवत आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण दळण गिरणीतून दळून आणायचं आहे, म्हणजे त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि नंतर मी तुम्हाला 4 कोणते पदार्थ आहेत ते कसे करायचे ते पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर आपण हे आता दळून आणूया. सगळी धान्य मिक्स करून हे पीठ मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय आपण यामध्ये हळकुंड घातली होती, त्यामुळे याचा रंग तुम्ही पाहू शकताय मस्त आलेला आहे. चवीला सुद्धा एकदम मस्त असं हे पीठ लागतं. याच पिठापासून आज आपण 4 पदार्थ करणार आहोत. पारंपरिक पद्धतीचे धपाटे, पारंपरिक पद्धतीचं थालीपीठ, त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीच्या धपाट्याच्या पुऱ्या आणि पारंपरिक पद्धतीची खोडबोळी करणार आहोत. तर या 4 रेसिपी आज आपण एकाच पिठापासून करणार आहोत. त्या कशा करायच्या ते आपण पुढे पाहूया. त्यासाठी इथे आपल्याला थालीपीठासाठी कांदा लागणार आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा लसूण घातलेला ठेचा लागणार आहे, त्याचबरोबर ओवा आणि यामध्ये मी 2 चमचे साधारण तीळ घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आणि धने जिरे तर आपण यामध्ये दळून आणतानाच घातलं होतं, त्याच्यामुळे नंतर घालायची अजिबात गरज नाही. तर या पिठापासून आपण 4 पदार्थ कसे करायचे ते पाहूयात. तर यामध्ये आपण सुरुवातीला चवीनुसार मीठ घालूयात. तर हा ठेचा जो आहे तो तयार करताना मी त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे बघूनच यामध्ये मीठ घालावे. त्याचबरोबर तीळ, ओवा, साधारण 1 चमचा ओवा घालायचा एवढ्या पिठासाठी, त्याची चव खूप मस्त लागते. हा मिरचीचा ठेचा आहे तो मिरच्या मी भाजून घेतल्या आणि नंतर त्यामध्ये लसूण कोथिंबीर घालून आणि थोडंसं मीठ घालून एकदम बारीक करून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवते. साधारण 15 दिवस ते टिकतं. तर मिरची भाजून घेतल्यामुळे ते खूप जास्त दिवस टिकतं आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे ही मिरचीचा ठेचा आहे तो खूप दिवस टिकतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हा जो कांदा आहे तो आपण नंतर थालीपीठ करताना यामध्ये घालणार आहोत. तर आता आपण हे पीठ मळून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला हे पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात.
हे पहा, अशा पद्धतीने घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे सुरुवातीला धपाटे करून घेऊयात. एका पोळपाटावरती एक सुती कापड घ्यायचंय आणि ते ओलं करून घ्यायचंय. त्याच्यावरती परत थोडंसं पाणी घालायचं आणि इकडे आपण हे जे पीठ मळून घेतलेलं आहे ते आपण थोडंसं चुरून घ्यायचं आणि नंतर याचा एक गोळा तयार करायचा आणि याचं पारंपरिक पद्धतीने अशा पद्धतीने धपाटं थापून घ्यायचं आहे. हाताला असं अधूनमधून पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला हे जे पीठ आहे ते अजिबात चिकटत नाही. अशा पद्धतीने आपण हे धपाटं थापून घेऊयात. थोडंसं धपाटं थापून झालेलं आहे. तर आता काय करायचं, याचा जो मधला भाग आहे तो खूप जाड आहे, तर तो असा काढून घ्यायचा आणि नंतर आपण हे धपाटं थापून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि परत हे असं सगळं जुळवून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने जर धपाटं तुम्ही केलं तर एकदम एकसारखं आणि पातळ धपाटं होतं. त्यासाठी अशा पद्धतीने सुरुवातीला बाजूने थापून घ्यायचं आणि राहिलेला जो मधला जाड भाग असतो तो हाताने काढून घ्यायचा. धपाटं थापून झालेला आहे. आता याच्यावरून थोडेसे तीळ टाकूयात. अशा पद्धतीने तीळ टाकल्यामुळे हे जर तीळ भाजले तर खूप चवीला मस्त लागतात. त्यासाठी कधीही धपाटं किंवा थालीपीठ करताना वरून थोडेसे तीळ घालावे, दिसायलाही ते सुंदर दिसतं आणि चवीला सुद्धा धपाटं खूप छान लागतं. आता वरून तेल लावूया. तर हातानेच अशा पद्धतीने आपल्याला तेल सगळ्या धपाट्यावरती लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती वेज पाडायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने पहिल्या बायका 12 वेज पाडायच्या, 12 वेजाचं धपाट असं म्हटलं जायचं. तर आज आपण 5 किंवा 7 अशी वेज पाडली तरीही चालेल. तर आता आपण हे असं कापड उचलूया आणि तव्यावरती टाकूया. तव्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यावरती हे धपाटं घालायचं. भरपूर पाणी या कपड्याला लावून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकताय अजिबात धपाटं या कपड्याला चिकटलं नाही, अगदी सहज निघालेलं आहे. आता याला वरून तेल लावून घेऊया आणि दोन्ही बाजूनी छान हे खमंग खरपूस असं हे थालीपीठ भाजून घेऊया. धपाट आपलं दोन्ही बाजूनी मस्त असं खमंग भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि थालीपीठ तयार करून घेऊया. थालीपीठ करण्यासाठी आता आपल्याला या पिठामध्ये कांदा मिसळायचा आहे. यातलं थोडंसं मी पीठ बाजूला काढून घेतलंय आणि यामध्ये आपण हा कांदा मिसळूया आणि हे परत एकदा असं व्यवस्थित चुरून घेऊयात.
हे आपलं पारंपरिक पद्धतीचं थालीपीठ आहे आणि तुम्हाला या अगोदर सुद्धा मी बरेच प्रकारचे थालीपीठाचे रेसिपी दाखवलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये मिलेट रेसिपीज पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला भरपूर थालीपीठाचे प्रकार पाहायला मिळतील. चिगळचं थालीपीठ आहे, पालकचं थालीपीठ आहे किंवा शेवग्याच्या पानांचं थालीपीठ आहे. त्याचबरोबर तुम्ही मेथीचं थालीपीठ सुद्धा पाहू शकता. एकदम मस्त आणि सोप्या रेसिपी मी तुम्हाला या अगोदर मिलेट रेसिपी मध्ये दाखवलेल्या आहेत. तर इथे आपला हा कांदा मिक्स करून झालेला आहे. आता यातला एक छोटासा गोळा आपण बाजूला काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने तुम्ही छान असं चिगळचं थालीपीठ सुद्धा करू शकता. उन्हाळा सुरू आहे, चिगळाची भाजी खूप छान मिळते शेतामध्ये, उन्हाळ्यामध्ये जास्त भाजी येते. तर आता आपल्याला परत याच्यावरती कापड टाकायचं, कापड परत धुवून घ्यायचं आहे, म्हणजे ओलं करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती पाणी घालायचं आहे. जसं की आपण धपाटं केलं त्याच पद्धतीने आपल्याला थालीपीठ सुद्धा करून घ्यायचं आहे. धपाट्यापेक्षा थोडंसं जाड हे थालीपीठ असतं, खूप पातळ नाही. धपाटं जसं पातळ थापलं जातं तसं हे थोडंसं जाड थापलं जातं. यामध्ये आपण कांदा घातलेला आहे. थालीपीठ थापून झालं, आता याच्यावरती तीळ घालूयात, जसं की आपण धपाट्यावरती घातलं होतं त्याच पद्धतीने. आणि परत याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. आणि जसं आपण धपाटं उचलून तव्यावरती घातलं अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे घालायचं आहे. पण त्या अगोदर याला वेज पाडून घेऊयात. हे पहा अशा पद्धतीने. मस्त. आता याच्यावरून थोडंसं तेल लावून घेऊया. आणि जसं धपाटं खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घेतलं अगदी त्याच पद्धतीने हे थालीपीठ सुद्धा छान खमंग भाजून घ्यायचं आहे. म्हणजे चवीला सुद्धा हे थालीपीठ खूप मस्त लागतं. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूनी हे थालीपीठ खरपूस भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी मस्त असं थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. धपाटा आणि थालीपीठ आपलं तयार झालं. आता आपण पारंपरिक पद्धतीची खोडबोळी कशी करायची ते अगोदर मी तुम्हाला दाखवते. थोडंसं पीठ घ्यायचंय, असं व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे आणि यातलं थोडंसं पीठ घ्यायचं, अगदी छोटे गोळा, आणि हे बाजूला ठेवायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे, एकदम बारीक.
आणि अशा पद्धतीने याचं खोडबोळ तयार करून घ्यायचं आहे. पहा, अशी पारंपरिक पद्धतीची ज्वारीच्या पिठाची खोडबोळी केली जातात. काही ठिकाणी गव्हाच्या पिठाची सुद्धा केली जातात, पण ती गोड असतात. आमच्या इकडे तिखट अशी झणझणीत ज्वारीच्या पिठाची केली जातात. आणि तुम्हाला कुठं बाहेर जायचं असेल किंवा मुलांना द्यायचं असेल तर अशा पद्धतीची खोडबोळी तुम्ही करून देऊ शकता. ही खोडबोळी कमीत कमी 15 दिवस टिकतात, त्यामुळे ते जसजशी जास्त दिवस होतील तसतशी ती खमंग लागतात. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचे कुठे बाहेर जाताना सुद्धा करून घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीची खोडबोळी आपण थोडीशी अगोदर करून घेऊया. थोडीशी खोडबोळी मी करून घेतलेली आहे. आता आपण हे ताट असंच बाजूला ठेवूयात. तर ही खोडबोळी आपल्याला तळून घ्यायची आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण पुऱ्या सुद्धा करून घेऊयात आणि दोन्ही एकत्र एकदम तळून घेऊयात. नंतर पहा, याची एक छोटी गोळी घ्यायची आणि याचं असं छोटंसं हे धपाटं थापून घ्यायचं. याला धपाट्याची पुरी असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने थापायचं आणि बरोबर दुसऱ्या बाजूला सुद्धा दुसरं असं थापून घ्यायचं आहे. आता हे थापून झाल्यानंतर याच्यावरून सुद्धा थोडेसे तीळ लावायचे, नंतर तेल लावून घ्यायचं आणि या पुरीला बरोबर मधोमध एकच वेज पाडायचा आहे आणि ही पुरी अशा पद्धतीने उचलून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने उचलून घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची. तर इथे इकडे आपलं तेल गरम झालंय, तर आपण या पुऱ्या तळून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालंय. सुरुवातीला आपण या पुऱ्या तळून घेऊयात. छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे खायला त्या खूप खमंग लागतात. मस्त अशी खरपूस पुरी आपली तळलेली आहे. आता आपण बाजूला काढून घेऊया. पुऱ्या तळून झाल्या, आता आपण खोडबोळी तळून घेऊया. जेवढी तेलामध्ये बसतील तेवढी सोडून छान खरपूस तळून घ्यायची. आता हे तळताना मात्र आपल्याला गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे, कारण आतपर्यंत ही खोडबोळी छान तळली गेली पाहिजेत आणि छान लालसर असा रंग येईपर्यंत ही तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी उलट पुलट करून ही खोडबोळी मी तळून घेतलेली आहे. छान खरपूस अशी तळलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपले चारही पदार्थ तयार झालेले आहेत.
मस्त असे खमंग आणि पारंपरिक पद्धतीचे आपले चारही पदार्थ तयार झालेले आहे. हे पदार्थ एकाच पिठापासून केलेले आहेत. ते पीठ कसं मिक्स करायचं, त्यामध्ये किती धान्य घालायची, कोणती धान्य घालायची आणि ते कसं गिरणीतून दळून आणायचं, हे सगळं डिटेलमध्ये रेसिपी मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. अशा पद्धतीने पीठ जर तयार करून ठेवलं तर महिनाभर टिकतं. करून ठेवा, कधीही तुम्हाला हवं असेल त्यावेळेस तुम्ही हे चारही पदार्थ करून खाऊ शकता. एकदम सोपे आणि मस्त आहेत. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये हुरडा घातलेला आहे. हुरडा म्हणजेच जे आपण ज्वारीपासून, कोवळ्या ज्वारीपासून तयार केलेलं असतं, कणीस भाजून त्याला हुरडा म्हटलं जातं. ते सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी ही धपाटी सुद्धा होतात, अगदी ओठाने खाता येतील अशी धपाटी होतात. त्याचबरोबर एकदम मऊ अशी खोडबोळी सुद्धा होतात. या सगळ्या चारही पारंपरिक रेसिपी आहेत आणि या ज्या पुऱ्या आहेत त्या आठवडाभर टिकतात. अशा पद्धतीने तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा या पुऱ्या करून घेऊन जाऊ शकता. एकदम मस्त आणि सोप्या रेसिपी आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. तर या पारंपरिक पद्धतीच्या चार रेसिपी आणि याचं तयार केलेले पिठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.